नमस्कार, Jyotiannpurnakitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे अक्षय तृतीयाचा दुसरा दिवस, तो म्हणजे कर. आणि आज एक मे आणि महाराष्ट्र दिन, कामगार दिन म्हणून सुट्टी असल्यामुळे आज मस्तपैकी घरात मटणाचा बेत केला. तर सुरुवातीला मटण तेलामध्ये कच्चा कांदा फोडणी करून चांगलं शिजवून घेतलं आणि मटण शिजेपर्यंत इकडे मी मसाला तयार केलेलं वाटण जे होतं त्याला तेलामध्ये चांगलं परतून त्याची अशी दाटसर ग्रेव्ही तयार करून घेतली. कांदा, आलं, लसूण, सुकं खोबरं, खडे मसाले, धने, मिरची असं सर्व भाजून मी त्याचा मसाला तयार करून ठेवते आणि फ्रीजमध्ये ठेवला तर आठ दिवस देखील खराब होत नाही. त्या मसाल्याची सविस्तर रेसिपी चॅनलवर आहे, तरी देखील डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि इकडे मसाल्यामध्ये हे जे मटण शिजलेलं होतं त्याचं पिवळं सूप ते टाकून मी सर्व मिक्स केलं. चवीसाठी वरून थोडं मीठ टाकलं आणि ह्या भाजीला दणदणीत एक उकळी घेत दहा मिनिट अशी उकळी आली तर भाजीला चांगली तरी देखील येते. आता या भाजीसोबत खाण्यासाठी मस्त बाजरीची कडक भाकरी तयार करून घेतली. तर बाजरीची भाकरी करताना थोडं थोडं पाणी टाकून पीठ असं मळून घ्यायचं. यालाच आम्ही पीठ रगडणे असं देखील म्हणतो. जेवढं हे पीठ असं रगडून घेतलं किंवा मळून घेतलं तेवढी भाकर आपली चांगली फुगते, असं मला माझी आई नेहमी सांगायची. तर आता ह्या पिठाचा हाताने चांगला गोळा तयार करून घेतला. हातावर अशी गोल गोल फिरून त्याची एकसारखी पारी तयार करून घेतली. नंतर खाली थोडंसं पीठ टाकायचं आणि एका हाताने किंवा दोघी हातांनी अशी थोडी थोडी अलगद भाकर गोल गोल फिरवून थापायची, म्हणजे भाकर एकसारखी थापली जाते. नंतर एक हात भाकरीच्या खाली आणि एक हात वरती अशी देखील गोल फिरवून घ्यायची, म्हणजे एकसारखी भाकरी थापली जाते. आणि तव्यावर टाकताना खालची बाजू वरती येईल अशी टाकायची आणि वरून भाकरीवर असं पाणी टाकून व्यवस्थित संपूर्ण भाकरीला पाणी लावून घ्यायचं. आता अर्धा मिनिट ही भाकर अशीच ठेवायची आणि सरोट्याने दुसरी बाजू पलटून घ्यायची. दुसरी बाजू देखील अशी थोडीशी उचलून उचलून लगेच बघून घ्यायची शेकली गेली का असं. व्यवस्थित भाकरी शेकली गेली म्हणजे लगेचच तव्यावर अशी फुगण्यासाठी ठेवायची. टम्म अशी भाकरी फुगते. अशी ही बाजरीची कडक भाकरी बनवली ना तर मटणाच्या भाजीसोबत पोळी किंवा भाताची देखील गरज पडत नाही. अशी घरची बाजरीची भाकरी मटणाचा रस्सा राहिला ना तर हॉटेलची तुम्हाला कधी आठवण देखील येणार नाही. अशी ही झणझणीत मटण रस्सा भाजीची सविस्तर रेसिपी चॅनलवर आहे आणि टायटलमध्ये त्रिकोणावर टच करा आणि नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद.